नमस्कार, मी Veena, Vinas kitchen cooking with लवमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी माझ्या किचनमध्ये बनवणार आहे अगदी सोपी व झटपट होणारी शेवयाची खीर. तर ही खीर कशी बनवायची हे बघण्याकरता आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर शेवयाची खीर बनवण्याकरता कढईमध्ये एक चम्मच तूप घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये दोन वाटी बारीक शेवया घालायच्या आहे. अगदी बारीक शेवया ह्या बाजारात सहज उपलब्ध असते किंवा आपल्या घरी ज्या आपण बनवतो त्या शेवया घेतल्या तरी चालेल. याला आता छान ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. तुपामध्ये छान असं ब्राऊन कलर येईपर्यंत याला भाजायचं आहे. अगदी लो फ्लेमवर आपल्याला ह्या शेवया भाजायच्या आहे. हाय फ्लेमवर भाजल्या तर त्या जळू शकतात, त्यामुळे आपल्याला लो फ्लेमवर शेवया भाजायच्या आहे. शेवया छान अशा भाजून झालेल्या आहे. आता गॅसवर दुधाचं पातेलं ठेवायचं आहे. तर या ठिकाणी मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, त्याला गरम करायचं आहे. आता यामध्ये साखर घालायची आहे. तर साखरेचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मी या ठिकाणी पाच चमचा साखर घातलेली आहे. आता या दुधाला चमच्यानी ढवळून घ्यायचं आहे. आता या दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम लो करून यामध्ये आपण ज्या भाजलेल्या शेवया आहे त्या घालून घ्यायच्या आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लोच करायची आहे. हाय फ्लेम केलं तर दूध उतू जाऊ शकते. तर आता याला दोन मिनिटे लो फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे. दोनच मिनिटे आपल्याला शिजवायचं आहे, नाहीतर हे घट्ट होऊ शकते. तर यामध्ये थोडे ड्रायफ्रूट्स घालायचे आहे व थोडी वेलची पूड घालायची आहे. दोन मिनिटे चमच्यानी याला ढवळायचं आहे व दोन मिनिटे एक उकळ आपल्याला याची काढून घ्यायची आहे. तर यामध्ये थोडी केशर घालायची आहे व गरम गरम ही खीर आपल्याला सर्व करायची आहे. तर तयार आहे आपली अगदी झटपट होणारी शेवयाची खीर. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा व अशाच प्रकारच्या नवनवीन व सोपी रेसिपी पाहण्याकरता माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.